मत आहे, तुम्ही मला विशाळगडला येऊनच का दिलं? का येऊन दिलं मला प्रश्न? का परीक्षा बघितली तुम्ही? तुम्हाला द्यायच होता ना निर्णय, निर्णय द्यायचा होता ना तुम्हाला की अतिक्रमण आजपासून आम्ही मुक्त करू, आम्ही अतिक्रमण काढू. का एवढं का माझी परीक्षा बघितली तुम्ही? का शिवभक्तांची परीक्षा बघितली?
राजे, ज्या पद्धतीने कोल्हापुरामध्ये दंगल घडली होती तशीच दंगल सदृश परिस्थिती तिथं निर्माण झाली होती. अनोळखी चेहरे होते, बहुतांश मिरज, सांगली, आटपाडी या भागातले होते. म्हणजे प्रशासनाला किंवा या राज्य सरकारला तिथं तशीच परिस्थिती निर्माण करायची होती का?
प्रशासनाने याचं संशोधन करायला पाहिजे, प्रशासनाने याचा विचार करायला पाहिजे. आम्ही प्रामाणिकपणे तिथे गेलो होतो ना, मी प्रामाणिकपणे गेलो, मी प्रामाणिकपणाने सांगत होतो की तुम्ही निर्णय घ्या, शिवभक्त येणार आहेत. हा विषय असा नाही, हा विषय अनेक अनेक वर्षापासून चालू आहे. मी आलोय 1.5 वर्षातच. का परिस्थिती तुम्ही निर्माण करताय? त्यांनी विचार करायला पाहिजे या सगळ्या गोष्टीचा. वेळ होता त्यांच्या हातात.
म्हणजे हे आंदोलन होण्यापूर्वी मुख्यमंत्री किंवा जयंत पाटील यांची काही बोलणं झालं होतं का? कारण अशी माहिती पुढे येते की मुख्यमंत्र्यांशी आपलं बोलणं करून दिलं होतं, तरी देखील हे आंदोलन पुढे गेलं.
असं कोण म्हटलं?
चर्चा सुरू आहे.
ते ज्यांनी चर्चा केली त्यांनी मला सांगावं, मी बोलतो मग.
अतिक्रमण काढण्याबद्दल कायदेशीर मार्गाने काढण्याबद्दल कोणाचं दुमत नाही. पण गजापूरमध्ये नाहक जे गारगोट लागला त्यामध्ये खरंच शिवभक्त होते का कोण बाहेरून आलेले?
हाच माझा मुद्दा आहे. मी त्याला समर्थन केलेलं नाहीये. त्याचा निश्चितपणाने त्याच्या खोलात त्यांनी जावं आणि खोलात जात असताना हे का घडलं, कशामुळे घडलं, ह्याला जबाबदार कोण आहे? प्रशासन हात वर करू शकत नाही हे काय काय घडलंय म्हणून. ही परिस्थितीच काय निर्माण झाली? तुम्ही काय केले? तुम्ही आत्मचिंतन करा ना. तुम्ही या 1.5 वर्षात का केलं नाही? आज तुम्ही जर तुम्ही हे देऊ शकता, आज तुम्ही अतिक्रमण काढण्यासाठी आदेश देऊ शकता, मग हेच तुम्ही 1.5 वर्षात का केलं नाही?
काल राज्य सरकारने जे मुख्यमंत्री सांगितलं की हे
आपण 12 वाजता जाणार होतो, अगोदर कोण?
काय म्हटलं?
काल ही ज्यावेळेला घटना घडली विशाळगडावर त्यावेळेला प्रशासनाला आदेश दिले की ती आक्रमणाची काढून टाका असं सरकारनं सांगितलं. हे आदेश त्यांना 1.5
मला माहित नाही. मी सरकारची बाजू मी काय मांडू शकणार नाही, किंबहुना प्रशासनाच्या मनात काय होतं मला सांगता येणार नाही. पण हा प्रश्न माझाच आहे की मी येणार होतो त्यांना माहित होतं.
पालकमंत्र्यांनी पुढाकार घ्यायला पाहिजे होतं, आज बोलतोय.
पालकमंत्र्यांनी पुढाकार घ्यायला पाहिजे. जर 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 हा जसं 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 धनंजय म्हटले की पालकमंत्री ना जर हे माहित होतं ही परिस्थिती तिथं म्हणजे संवेदनशील होऊ शकते, मग त्यांनी पुढाकार घ्यायला पाहिजे होता.
आपण
माझ्यावर गुन्हा नोंद केलाय का? सर गुन्हा नोंद केला असेल तर मी निघालो होता शाहूवाडी पोलीस स्टेशनला निघालो, आता इथूनच निघतो शाहूवाडी पोलीस स्टेशनला.
अशी माहिती
नाही, पण मी जातो आणि गुन्हा मी तर काल बोललोयच मी, काल बोललोयच मी.
पण हे घडावं असं काही अपेक्षा होती आपली, कारण जी पहिली प्रेस कॉन्फरन्स झाली त्यावेळेला आम्ही असं असं घडण्याची शक्यता आहे.
काय? हा, नाही नाही, हे बघा, हे काम प्रशासनाचं आहे. हा, शिवभक्तांचा आक्रोश होता हे त्यांना कल्पना होती. शिवभक्तांचा आक्रोश का होता त्याचं सुद्धा त्यांना गांभीर्य होतं. मग त्यांनी सिस्टम का लावली नाही? का सिस्टम लावली नाही? मी स्वतः तिथे येणार आहे. हीच मोठी बातमी, हेच मोठं, ह्याचाच पॉईंट तुम्ही गांभीर्याने घ्यायला पाहिजे होता.